नमस्कार प्रेक्षकांनो, सुप्रभात. प्रेमाची गोष्टच्या पुढील प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत, कोमल ही बराच वेळ झोपेतून उठलेली नसते, म्हणून मुक्ता तिला पाहायला येते, तिला आवाज देऊ लागते, पण कोमल काही उठत नाही म्हटल्यावर मुक्ता तिचा चेहरा बघते तर कोमलच्या तोंडातून फेस निघालेला असतो. हे पाहून मुक्ताला धक्काच बसतो. मुक्ता आता रडायला लागते आणि घरातील सर्वांना आवाज देऊन कोमलकडे बोलावून घेते. त्यानंतर आता इंद्रा, स्वाती, लकी सर्वजण धावतच तिथे येतात आणि कोमलला उठवू लागतात. मात्र कोमलने घेतलेल्या असतात झोपेच्या गोळ्या, त्याचा ओव्हरडोस झाल्यामुळे कोमलला आता ती बेशुद्ध झालेली असते, तिला शुद्ध येत नसते. आता मुक्ताला खूप मोठा धक्का बसलेला आहे. मुक्ताला काय करावं हे सुचत नसतं. कोमलने रागाच्या भरात झोपेच्या गोळ्यांचा ओव्हरडोस घेतलेला असतो. ती आता लगेच रडतच सागरला फोन करून सर्व काही सांगते. तेव्हा सागरलाही खूप मोठा धक्का बसतो. सागर म्हणतो की तुम्ही लवकरात लवकर डॉक्टरांना बोलवा, मी पोहोचतोच, असं म्हणून सागरसुद्धा आता घरी यायला निघाला आहे. प्रेक्षकांनो, काय होईल? कोमलला ओव्हरडोस झाल्यामुळे तिची बॉडी आता वेगळ्याच प्रकारे रिॲक्ट व्हायला लागलेली आहे आणि आता त्याला त्याच्यामधून कोमलला मुक्ता आणि सागर कशा प्रकारे वाचवणार हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. पाहत रहा प्रेमाची गोष्ट. धन्यवाद.